सिंदेवाही तालुक्यातील नलेश्वर मोहाडी तलाव जंगल व्याप्त परिसराला लागून आहे. इंग्रजकालीन तलाव असून या तलावाच्या नहराद्वारे शेतीसाठी सिंचन सुविधा निर्माण होत असते. नुकत्याच झालेल्या दमदार पावसामुळे तलाव पूर्णतः भरून ओव्हरफ्लो झाल्याने ग्रामीण भागातील पर्यटनाचे दृष्टीने निसर्गरम्य वॉटरफॉलचे दृश्य परिसरातील पर्यटकांना भुरळ घालत आहे. मात्र राजकीय उदासीनतेमुळे पर्यटनाच्या दृष्टीने निसर्गरम्य तलावाचा विकास झाला नसल्याची खंत व्यक्त होत असून पर्यटनाच्या दृष्टीने नलेश्वर मोहाळी तलावाचा विकास झाला असता तर पर्यटनाची भर पडली असती, असा अंदाज वर्तविला जात आहे. नलेश्वर मोहाळी तलावाचा ओव्हरफ्लो निघाला असल्याने ग्रामीण भागातील पर्यटनाचे दृष्टीने निसर्गरम्य वॉटरफॉलचे दृश्य परिसरातील पर्यटकांना भुरळ घालत आहे. शिवणी वनपरिक्षेत्राअंतर्गत लागून जंगल परिसर असल्याने वन्य प्राण्यांना व शेती सिंचनासाठी या तलावाचे पाणी उपयोगी पडत आहे. निसर्गरम्य परिसर असल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसातील आनंदमय निसर्गरम्य वातावरण सुट्टी घालविण्यासाठी पर्यटक या स्थळाला भेट देत असतात. निसर्गरम्य नलेश्वर तलावाचे ओव्हरफ्लो निघाला असल्याने ग्रामीण भागातील पर्यटनाच्या दृष्टीने निसर्गरम्य वॉटरफॉलचे दृश्य परिसरातील पर्यटकांना भुरळ घालत आहे. मात्र पर्यटनाच्या दृष्टीने विकास झाला नसल्याने तलावाकडे जाणाऱ्या रस्त्याची पावसाळ्यात दुरवस्था झाली आहे. चारचाकी वाहने जाताना मोठी गैरसोय होते. याकडे संबंधित विभागाने लक्ष देऊन पर्यटनाच्या दृष्टीने विकास साधण्यात यावा, अशी मागणी जोर धरत आहे.